काश्मीरमध्ये छोटंसं असं त्यांनी काश्मीर बनवलेलं आहे आणि ते तुम्हाला पेंग्विन बघायला मिळते. तसंच पुढे आलात ते सुंदर असं तलाव प्र बनवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे, म्हणजे पाणी वगैरे टाकून तुम्ही ते बघू शकता. तर सर्वांना असे पुढे आलात ना तर तुम्हाला असं हार्ट शेपमध्ये आहे ना आर्टिफिशियल फुलाने खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. तर इथूनही आपल्याला आता पुढे जायचं आहे. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलेलो आहे कल्याण डोंबिवली फेस्टिवल बघण्यासाठी. मित्रांनो, kalyan shilphata Roadला आहे, शेल पेट्रोल पंपच्या समोर. चाळीस दिवसाचं हे खूप सुंदर असं फेस्टिवल आहे. इकडे तुम्हाला मिनी काश्मीर आणि अनेक विविध प्रकारचे स्टॉलही बघायला मिळणार आहे. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि हो, पूर्ण डिटेल मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, समोरच तुम्हाला kalyan shilphata Road दिसेल आणि समोर तुम्ही बघ बघाल तर कल्याण शिळफाटा रोडच्या अपोजिट साईडला तुम्हाला इकडे खूप सुंदर असं काश्मीर बघायला मिळेल. तुम्ही बघू शकता खूप मोठं असं आहे. पहिल्यांदाच आपल्या कल्याण डोंबिवलीमध्ये आलेलं आहे. आणि ह्या साईडला तुम्ही ते बघाल तर इथे आपल्याला तिकीट काउंटर बघायला मिळत आहे. टायमिंग आहे चार ते अकरा वाजेपर्यंत असं काही तिकीट काउंटर आहे. आणि तर चला आता आपण आतमध्ये जाऊया आणि तिकीट काढूया. आणि तुम्ही ते बघू शकतात Kalyan Dombivli festival welcome to Kashmir. तर चला मित्रांनो, शंभर रुपये एकाची पर पर्सन शंभर रुपये अशी तिकीट आहे आणि तिकीट काढलेली आहे. चला समोरून आहे ना तिकडनं एंट्री आहे आणि तुम्ही इथे बघू शकता खूप सुंदर असं घर केलेलं आहे. असं लहान मुलांसाठी काय ना काहीतरी वेगळं बनवण्याचा त्यांचा नक्कीच प्रयत्न आपल्याला इकडे दिसतो आहे. असं इथे वॉटरफॉल लावलेला आहे खूप सुंदर असं, तुम्ही ते बघू शकतात. आणि मित्रांनो, तुम्ही जर गाडी आणलात फोर व्हीलर आणि टू व्हीलर तर त्याचे पार्किंग आहे. टू व्हीलरचे दहा रुपये चार्जेस आहे पार्किंगचे. तर चला तिकीट दिलेली आहे आता आपण आणि आता इथून आपल्याला वरती जायचं आहे. तर चला मित्रांनो, आता वरती आलेलो आहे आणि तुम्ही खूप बघू शकता खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. ते तुम्ही बघू शकता साईडला आर्टिफिशियल फ्लावर वगैरे लावलेले आहेत. खूप सुंदर असं इथे तुम्ही सेल्फी वगैरे काढू शकता आपल्या फॅमिलीसोबत वगैरे येऊन. आणि इथून सरळ आता आपल्याला आत जायचं आहे. तर चला मित्रांनो, आता आपण आतमध्ये आलेलो आहे आणि मेन म्हणजे जिकडे हे काश्मीर चालू होतं तिथे आपण आता येऊन पोचलेलो आहे. आणि तुम्ही बघू शकतात असा काही व्ह्यू आपल्याला इथे बघायला मिळतो आहे. इकडे सुंदर असं तलाव प्र बनवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे, म्हणजे पाणी वगैरे टाकून तुम्ही इथे बघू शकता. तसंच इथे पुढे आलात तर साईडला तुम्हाला अशा खूप सुंदर अशा झोपड्या बघायला मिळतील जसे काश्मीरमध्ये. तसं परत त्याच्या बाजूला तुम्ही सुंदर असं वॉटर फाउंटन केलेलं आहे त्यांनी खूप सुंदर असं.
पुढे आलात तर काश्मीर काश्मीरमध्ये जशी घरं असतात ती बनवण्याचा त्यांनी इथे प्रयत्न केलेला आहे. प्रतिकृती तुम्ही इथे बघू शकता, खूप सुंदर अशी त्यांनी प्रतिकृती उभारण्याचा काश्मीरमधल्या घरांचा प्रयत्न केलेला आहे. आणि तुम्ही इकडे बघू शकता असं तुम्हाला आतमध्ये जाय आतमध्ये यायचं आहे तिकडनं असं चालत. आणि इथून आता आपण पुढे जाऊया. ह्या साईडला तुम्ही इथे बघू शकतात खूप सुंदर असं त्यांनी डेकोरेशन केलेलं आहे आर्टिफिशियल फुलांनी. पुढे आलात तर तुम्हाला इकडे सुंदर अशी सफरचंदाची झाडं बघायला मिळतील, आर्टिफिशियल त्यांनी लावलेली आहेत खूप सुंदर असे. आणि जागोजागी तुम्हाला असे कूलर बघायला मिळतील खूप सुंदर असे. तसेच सूर्यफुलं बघू बघू शकता तुम्ही आर्टिफिशियल. चला मित्रांनो, आता आपण इथे पुढे बघू शकतो खूप सुंदर असं बर्फाचं असं छोटंसं घर दाखवण्याचा त्यांनी ते प्रयत्न केला आहे. तसंच पुढे आलात तर इकडे तुम्हाला असे माणसं बघायला मिळतील, खूप सुंदर असे स्टॅच्यू उभे केलेले आहेत त्यांनी. पुढे आलात तर तुम्हाला इकडे पेंग्विन बघायला मिळतील. चलचित्र खूप आता दुर्मिळ झालेली आहेत, तर आपल्याला चलचित्र वगैरे बघायचे असेल तर पुन्हा एकदा आठवणींना उजाळा तुम्हाला इथेच बघायला मिळेल. या काश्मीरमध्ये छोटंसं असं त्यांनी काश्मीर बनवलेलं आहे आणि ते तुम्हाला पेंग्विन बघायला मिळतील. तसंच पुढे आलात तर इथे खूप सुंदर असं तुम्ही इथे बघू शकतात, खूप सुंदर असे प्राणी आहेत आणि ते पण तुम्हाला सगळे चलचित्रामध्ये बघायला मिळतील. तुम्ही इथे बघू शकतात मान वगैरे हलवताना इथे आपल्याला प्राणी बघायला मिळतात आहेत. मित्रांनो, असे पुढे आलात ना तर तुम्हाला असं हार्ट शेपमध्ये ना आर्टिफिशियल फुलाने खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. तर इथूनही आपल्याला आता पुढे जायचं आहे, तर बघूया पुढे जाऊन आपल्याला अजून काय बघायला मिळतं. तुम्ही बघू शकतात खूप सुंदर असे लाईट्स वगैरे लावलेले आहेत आणि अशी पूर्ण अशी ग्रीनरी करायला ग्रीनरी केलेली आहे त्यांनी आजूबाजूला, दोन्ही साईडला तुम्ही बघू शकता. इथून आता आपण बाहेर जाऊया. तर चला मित्रांनो, आता आपण बाहेर आलेलो आहे आणि तुम्ही जर या गेटने बाहेर आलात तर तुम्हाला इथे समोरच असे स्टॉल बघायला मिळतील चटईचे वगैरे, तुम्ही ते बघू शकतात. फोल्डिंग चटईचे तुम्हाला इथे स्टॉल बघायला असे मिळतील. आणि पुढे तुम्हाला असे विविध प्रकारचे तुम्ही ते बघू शकतात, कुर्ती, शॉर्ट कुर्ती वगैरेचे असे स्टॉल इथे अवेलेबल आहेत. ते शॉर्ट कुर्ती लेडीजसाठी पाहिजे असतील तर तेही तुम्हाला इथे बघायला मिळतील. तसंच पुढे आलो तर आपल्याला खादी खादीचा स्टॉल बघायला मिळतोय. खादी आहे ना सगळं? ओके, काय प्राईस आहे? तीनशे रुपये. तीनशे रुपयामध्ये तुम्हाला असे शर्ट बघायला मिळतील खादीमध्ये, खा खादी कॉटनमध्ये. तसंच फुल हँडचे पण आहेत त्यांच्याकडे. पाटी तुम्ही मोदी जॅकेट आणि सदरा बघू शकता. ते कसे आहेत मोदी जॅकेट आणि सदरा? हा
ग्यारह सौ में सेट है।
ओके, तेराशेमध्ये, अकराशेमध्ये, अकराशे रुपयामध्ये तुम्हाला हा पूर्ण सूट बघायला मिळेल.
ग्यारह ग्यारह सौ।
तसंच हा ह्याच्यामध्येही तुम्हाला खादी ह्याच्यामध्ये शर्ट बघायला मिळतील खादी पॅटर्नमध्ये. सगळं तुम्हाला खादी पॅटर्नमध्ये बघायला मिळेल. जर ह्याच्यामधलं कोणतंही शर्ट वगैरे आवडलं ना तर नक्कीच तुम्ही इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. चला आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इथे आपल्याला आहे ना हँडलूम साडी बघायला मिळते. तुम्ही इथे बघू शकतात, बाटिकमध्ये आपल्याला इथे साडी बघायला मिळते. विथ ब्लाऊज आहे.
चार क्या है?
काय प्राइस आहे? बाराशे रुपयापासून सुरुवात आहे. खूप सुंदर असे तुम्हाला इथे कलर ऑप्शन्स बघायला मिळणार आहे. तुम्ही इथे बघू शकतात. हँडलूममध्ये जर तुम्हाला साड्या वगैरे पाहिजे असेल तर त्याही तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. खूप सुंदर असं त्यांच्याकडे कलेक्शन आहे साड्यांचं. तसंच इथे समोर बघ-, बघाल तर तुम्हाला इकडे ड्रेस मटेरियल बघायला मिळतील. ड्रेस मटेरियल पण तुम्हाला बाराशे रुपयापासून इथे बघायला मिळतील. खूप सुंदर असं कलेक्शन ह्यांच्या स्टॉलवरती आहे. तर नक्कीच तुम्ही इकडे येऊन व्हिजिट देऊ शकतात. आणि जर तुम्हाला हँडलूम साड्या वगैरे घ्यायच्या असतील तर इकडे असे स्टॉल लागलेले आपल्याला बघायला मिळतील. चला आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. तुम्हाला इथे बेडशीट बघायला मिळतील, सिंगल आणि डबल.
दोनों
ओके, काय प्राइस आहे सिंगलची?
सिंगल साढ़े पाँच सौ,
सिंगल साडेपाचशे आणि डबलची आठशे पन्नास रुपयापासून सुरुवात आहे.
एट फिफ्टी से स्टार्ट,
बरं, आणि काय साईज असणार आहे त्यात?
एट बाई नाइन हर साइज का मिलेगा।
आठ बाय नाईन. ओके, आठ बाय नऊ तुम्हाला पाहिजे त्या साईजमध्ये. इथे तुम्ही बघाल तर आपल्याला इथे सतरंजा बघायला मिळतात. कशी आहे सतरंजी?
सब बेडशीट ही है, सब हैंडलूम।
बेडशीट आहे. ओके, अरे बेडशीट आहे, पण तुम्ही जर त्याचा कलर बघाल ना तर सतरंजीसारखा आहे. सतरंजीच्या पॅटर्नमध्ये आणि सगळे बेडशीटच आहेत. सिंगल आणि डबल बेडशीट तर तुम्हाला घ्यायचे असतं. खूप सुंदर असं कलेक्शन तुम्हाला इकडे या दादाच्या स्टॉलवरती बघायला मिळेल. तुम्ही इथे पुढे आला तर तुम्हाला असे छोट्या ह्याच्यामध्ये घागरे पण बघायला मिळतील खूप सुंदर असे. तसंच इथे पुढे तुम्ही प्लाझोमध्ये तुम्ही खूप सुंदर असे ऑप्शन्स बघू शकतात. खूप कलर ऑप्शन्स तुम्हाला इथे बघायला मिळतील लेडीजसाठी. तसंच इथेही आहे प्लाझो. खूप कलर कॉम्बिनेशन तुम्हाला इथे प्लाझोमध्ये बघायला मिळतील. तर चला आता आपण आहे ना पुढे आलेलो आहे. असे तुम्हाला शंख वगैरे घ्यायचे असतील देवारात ठेवण्यासाठी तर ते पण इथे अवेलेबल आहेत. काय प्राइस आहे?
ये वन फिफ्टी है।
वन फिफ्टी, दीडशे रुपये. आणि छोटे कसे आहेत?
छोटे हंड्रेड रुपीज़।
शंभर रुपयाला आहेत. ओके, तुम्ही ते वेगवेगळ्या प्रकारचे शंख बघायला मिळतील. तसंच तुम्ही ते बघू शकतात कानातले वगैरे आहेत, खूप सुंदर असे कानातले तुम्ही ते बघू शकतात. कसे ते?
ये हंड्रेड रुपीज़ है, ऐसा वाला सब टू फिफ्टी है, बाकी सब हंड्रेड है।
ओके ओके, शंभर रुपयापासून सुरुवात आहे आणि शेलपासून बनवलेले आहे.
ये शेल है, शेल
तुम्ही ते बघू शकतात. खूप सुंदर असे इकडे तुम्हाला नेकलेसेस असे बघायला मिळतील. खूप सुंदर असे पॅटर्न्स आहे आणि पाठीमागे तुम्ही बघू शकता की टोपलीपासून बनवलेले आपल्याला बॅग्स वगैरे बघायला मिळतील. काय रेंज आहे यांची?
Bag three eighty four Hundred, five hundred, seven hundred sir.
Okay, three fifty, five hundred, seven hundred जशी तुम्ही घ्याल तशा ह्याच्यामध्ये खूप सुंदर असं कलेक्शन आहे बॅगेचं पण इकडे. चला आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि तुम्ही ते बघू शकतात फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट तुम्हाला इथे बघायला मिळतात आहे. खूप सुंदरसे क्लचेस तुम्ही इथे बघू शकतात. काय प्राइस आहे याची?
Two fifty.
To fifty. कोणता पण? ओके, कोणताही घ्या टू फिफ्टीला. खूप सुंदर असे तुम्हाला असे पर्स पर्स क्लचेस वगैरे बघायला मिळणार आहेत. तुम्ही इकडे बघू शकता खूप सुंदर असं कलेक्शन आहे बॅगेचं. तर तुम्हाला घ्यायचे असतील तर कोणतेही घ्या टू फिफ्टीला. तुम्ही इथे बघू शकता झायकाचे वगैरे असे बॅग्स, फॅशन म्हणजे खूप सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह तुम्ही पार्टीसाठी. ओके, हे फोर फिफ्टीचे आहेत. बरं, समोर तुम्हाला बघायला मिळतात ते फोर फिफ्टीचे आहेत. आणि मोठे कसे आहेत? ते पण फोर फिफ्टी. ओके, मोठ्या पर्सेस तुम्हाला असे बॅग्स घ्यायचे असतील तर ते पण फोर फिफ्टीचे आहेत. खूप सुंदर असे आणि खूप सुंदर असा बॅगेचा आपल्याला इथे स्टॉल बघायला मिळतोय. वेगवेगळ्या प्रकारचे असे क्लचेस तुम्ही इथे बघू शकता. खूप सुंदर असे बॅग्स आणि वेगवेगळे पॅटर्न्स आपल्याला इथे बघायला मिळतात आहेत. तुम्ही इकडे बघू शकतात. तर ह्याच्यामधले कोणतेही पर्सेस वगैरे आवडले ना तर नक्कीच येऊन तुम्ही या दादांच्या स्टॉलला व्हिजिट करू शकता. आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. स्टेशनरीचा तुम्हाला इथे स्टॉल बघायला मिळतो आहे. ऑल स्टेशनरी फिक्स रेट वीस रुपयाला. तर कोणतेही तुम्ही स्टेशनरी मुलांसाठी घेऊ शकतात. पेन पेन्सिल वगैरे असे छोटे किचन तुम्हाला इथे बघायला मिळते वीस रुपयाला. स्पायडरमॅन आहे. तसंच इकडे तुम्हाला युनिकॉर्न वगैरे असे किचन्स तुम्ही ते बघू शकतात. काटा चम्मच वगैरे आहे, कोणतेही घ्या वीस रुपयाला. तसंच पुढे इथे आपल्याला रब्बर बघायला मिळते स्माइलीमध्ये. खूप सुंदर असे रब्बर आहेत. असे लहान मुलांसाठी शाळेसाठी शॉर्पनर वगैरे तुम्हाला वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये बघायला मिळतील खूप सुंदर असे. तसंच पुढे तुम्हाला खूप शाळेमध्ये लागणारे जे वस्तू असतात रब्बर वगैरे तुम्ही ते बघू शकतात. इरेजर तर तेही तुम्हाला इथे बघायला मिळतील. शाळेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे शॉर्पनर वगैरे मला इथे बघायला मिळतात आहे. तसेच कलर पण आहेत खूप सुंदर असे. कैची वगैरे आहे आणि ह्याची प्राइस आहे पन्नास रुपयाला. तर ह्याच्यामधलं या सेक्शनमधलं कोणतंही घ्याल तर पन्नास रुपये. ह्याच्या पुढच्या सेक्शनमधलं घ्याल तर हे हे चाळीस रुपयाचं सेक्शन आहे. हे पुढे आलात तर हे तीस रुपयाचं आहे. इथे पुढे आलात तर ह्याच्यामधलं कोणतंही घ्या वीस रुपयाला आहे. इथे पुढे आलात तर तुम्हाला असे मार्कर वगैरे बघायला मिळतील. असे फणी वगैरे आहेत तर हे तुम्हाला सगळं दहा रुपयामध्ये बघायला मिळेल. तुम्ही ते बघू शकतात. हे सगळे जे छोट्या छोट्या डायरी, परत आपल्याला सगळे छोटे छोटे चिकटपट्टी, डबल डबल टेप बोलतात ती, असे सगळे काही तुम्हाला स्टॅपलरच्या पिना वगैरे दहा रुपयाला इथे बघायला मिळतील. चला आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इथे आपल्याला खूप सुंदर असा ज्वेलरीचा स्टॉल बघायला मिळतो. तुम्ही ते बघू शकता सुंदर असे झुमके आहेत. कसे आहेत ताई हे?
ते दीडशेला आहे.
मेहंदी पॉलिशमध्ये.
ओके, दीडशे रुपयाला तुम्हाला असे खूप सुंदर असे झुमके बघायला मिळतील. तसंच इथे खाली खूप तुम्ही बघू शकता खूप सुंदर असे झुमके कानातले वगैरे आपल्याला बघायला मिळतात. खूप सुंदर. ओके, आणि युनिक ह्याच्यामध्ये बघायला मिळतात. हे कसे आहेत?
शंभर रुपये चैन.
हे शंभर रुपयाला ना चैनी. ओके, आणि अंगठ्या
अंगठ्या पन्नास.
पन्नास रुपये.
जर्मन सिल्वरमध्ये आहे ते वन फिफ्टीपासून स्टार्टिंग आहे, ते अँटिकमध्ये आहेत.
ओके, अँटिकमध्ये जर्मन सिल्वर. बरं.
हां, बाकी तुम्हाला हे जे सगळे कडे शंभरपासून स्टार्टिंग आहे.
ओके, शंभर रुपयापासून.
हं.
ओके, हे तीस रुपयाला.
हे तीस रुपये.
हे पण कानातले आहेत ना छोटे?
कानातले आहेत छोटे.
ओके, छोटे कानातले पण आहे तीस रुपयाला. खूप सुंदर असं कलेक्शन ज्वेलरीचं आपल्याला ताईंच्या स्टॉलवर तिथे बघायला मिळाले. फुलांचं आहे. हे कसं ताई?
ते मेटलमध्ये शंभर.
मेटलमध्ये आहे शंभर रुपयाला. तर खूप सुंदर असं कलेक्शन आपल्याला बघायला मिळालं आहे ताईंच्या स्टॉलवरती. आणि अजून लागायचं आहे पाठी नेकलेस वगैरे पण येणार आहे. तर आताशी सुरुवात आहे. आणि एक्झिबिशन किती दिवसाचं आहे?
चाळीस दिवसात
चाळीस दिवसांचं आहे. ओके, आणि सुरुवात कधीपासून झाली?
सुरुवात हे अजून व्हायची आहे पूर्ण.
ओके, अजून व्हायची आहे.
उद्यापर्यंत होऊन जाईल अजून कोणाचं.
हो, दोन तारखेपासून सुरुवात झालेली आहे मित्रांनो. आणि खूप सुंदर असं हे एक्झिबिशन आपल्याला इथे बघायला मिळतंय. म्हणजे एका प्रकारे तुम्ही बघू शकता की जत्रा आहे आणि नक्कीच तुम्ही या जत्रेला येऊन व्हिजिट करू शकता. Thank you. तर चला आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इथे आपल्याला आहे ना खूप सुंदर असे जेंट्स आहेत तसेच लेडीजचे आहे ना असे वॉचेस बघायला मिळतील. खूप सुंदर असे. कसे आहे लेडीजचे watch?
One fifty sir.
One fifty. Okay, आणि जेंट्सचे?
One fifty two hundred.
Okay, हे टू हे टू हंड्रेडचे आहेत. बरं, हे कसे आहेत जेंट्सचे?
One fifty
One fifty. Okay, कोणतंही घ्या दीडशे रुपयाला.
one
ओके, आणि हे कसे आहेत गोल्डनमध्ये?
हे सगळे वन फिफ्टी.
हे वन फिफ्टीला आहे सगळे. ओके, खूप सुंदर असे आपल्याला इकडे वॉचेस बघायला मिळतात आहे वन फिफ्टीचे.
Three hundred.
हे लहान मुलांचे शंभर रुपयाला आहे.
हां.
ओके, तुम्ही इथे बघू शकता. अरे वा, मस्त लाईट वगैरे पेटते आहे. तुम्ही बघू शकता लहान मुलांसाठी.
वॉच लाईट स्पिनर.
ओके, स्पिनर पण आहे. ओके, तर खूप सुंदर असे आपल्याला इकडे घड्याळ वगैरे बघायला मिळाले आहेत. तुम्ही ते बघू शकता. त्याच्यामधलं कोणतंही घड्याळ आवडलं तर तुम्ही नक्कीच या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. चला आता आपण आहे ना पुढच्या शॉपवरती आलेलो आहे, स्टॉलवरती, आणि इथे आपल्याला असे नळ्या बघायला मिळतील. कसे ते?
शंभरला तीन.
शंभरला तीन. शंभरला तीन. तर तुम्ही ते बघू शकता. तुम्ही तळला तर हे अशा प्रकारे होईल. त्यांनी ते डेमोला असं तळून दाखवलेलं आहे. तुम्ही ते बघू शकता. शंभर रुपयाला तीन. खूप सुंदर असे तुम्हाला इकडे असे पापड वगैरे पाहिजे असतील तर तेही तुम्हाला इथे बघायला मिळतील. तर शंभरला तीन कोणतंही घ्या. आणि असा आपल्याला हा स्टॉल इथे बघायला मिळेल. तुम्ही ते बघू शकता. हाडांची ताकद वाढते, लोह प्रोटीन भरपूर वाढते, पाचन क्षमता वाढते, डायबिटीज कंट्रोल करतं वगैरे, असे काही त्याचे फायदे आहेत. आणि नाचणीचे पोंगे आपल्याला इथे बघायला मिळाले. तर तुम्हाला पोंगे वगैरे घ्यायचे असतील तर ह्या स्टॉलला तुम्ही व्हिजिट करू शकता. चला आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि ते आपल्याला खूप सुंदर असे लेडीजचे चप्पल बघायला मिळतात आहे. तुम्ही ते बघू शकतात. असे शूज वगैरे सुंदर अशा आपल्याला डिझाईनमध्ये चप्पल वगैरे बघायला मिळतात आहे. काय स्टार्टिंग प्राइस आहे? अडीचशे. अडीचशे. ओके, तुम्ही इथे बघू शकता, कोणतीही घ्या, अडीचशे रुपये आहे. इथे खूप सुंदर असे तुम्हाला अ, श- अ, मोजडी बघू शकतात. खूप सुंदर अशा व्हरायटीमध्ये तुम्हाला इकडे चप्पल, सँडल वगैरे बघायला मिळतील. तुम्ही इथेही बघू शकतात, खूप सुंदर असं कलेक्शन आहे लेडीजसाठी. तर तुम्हाला शॉपिंग करायची असेल तर नक्कीच तुम्ही या महोत्सवला, कल्याण डोंबिवली फेस्टिवलला तुम्हाला इकडे नक्कीच भेट द्यावी लागेल. या साईडला तुम्ही बघाल तर खूप सुंदर असे आपल्याला मोजडी वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये इथे बघायला मिळतात आहे. तुम्ही बघू शकता, प्रत्येकाची डिझाईन वेगवेगळी आहे आणि सगळ्या सायझेस तुम्हाला इथे बघायला मिळतील. खूप सुंदर असं कलेक्शन. तर चला आता आपण पुढे आलेलो आहे आणि असा तुम्हाला भांड्यांचा स्टॉल बघायला मिळेल. तुम्ही ते बघू शकतात, दीडशे रुपयापासून सुरुवात आहे. असे तुम्ही अ, टोस्ट, सँडविच वगैरे बनवण्यासाठी तुम्ही अशी भांडी बघू शकता दीडशे रुपयाला. तसे विविध प्रकारचे आपल्याला इथे छोटे असे अ, वाट्या वगैरे बघायला मिळतील. ग्लास आहे, काटा चम्मच वगैरे आहे. घरामध्ये लागणारे आपल्या जर किचनमध्ये जे साहित्य आहे ते सगळे तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. खूप सुंदर असे तुम्ही ते बघू शकतात. फिक्स रेट म्हणून त्यांनी लिहिलेलं आहे. तुम्हाला इकडे सगळ्या प्रकारचे घरामध्ये लागणारे भांडी, किसणी वगैरे असं तुम्ही फोडणी देण्यासाठी लागणारं भांडं पण आहे त्यांच्याकडे शंभर रुपयाला. पुढे आलात तर भाव अ, पावभाजी स्मॅश करण्यासाठीही तुम्हाला इथे बघायला मिळेल. लाकडीच्या ह्याच्यामध्ये पण आहे. झारे वगैरे पण आहेत खूप सुंदर असे. आणि तुम्ही ते बघाल तर कढई वगैरे तुम्हाला बघायला मिळेल. सगळ्या प्रकारचे किचनमध्ये लागणारी भांडी तुम्हाला या स्टॉलवरती बघायला मिळणार आहे. तसंच प्लॅस्टिकमध्येही त्यांच्याकडे आहे, तुम्ही ते बघू शकता. चम्मच वगैरे आहेत खूप सुंदर असे. तर तुम्हाला काही घ्यायचं असेल किचन रिलेटेड भांडी वगैरे तर नक्कीच तुम्ही या शॉपला इकडे व्हिजिट करू शकता. तर चला आता आपण आहे ना पुढे आलेलो आहे. इथे तुम्ही बघू शकता फ्रेंच फ्राईज, पोटॅटो ट्विस्ट आणि गोळा वगैरे असे तुम्हाला इथे स्टॉल बघायला मिळतील. फूड स्टॉल आहेत, पाणीपुरी वगैरे, भेल वगैरे असे स्टॉल तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. तर चला आता आपण पुढे आलेलो आहे. इथे आपल्याला आगरी कट्टा म्हणून असं हॉटेल बघायला मिळेल आणि हॉटेलमध्ये तुम्ही ते बघू शकता सुरमई फ्राय, पापलेट फ्राय, बांगडा फ्राय वगैरे बघायला मिळेल. जर तुम्हाला खायचं असेल मटन थाळी आहे, खेकडा मसाला आहे. तसं इथे पुढे आलात तर तुम्हाला कोंबडी वडे वगैरे बघायला मिळेल. तसं वजडी मसाला वगैरे, चिकन कलेजी आहे, चिकन रस्सा वगैरे आहे. तर पुढे आलात तर तुम्हाला इकडे डोसा वगैरेचाही स्टॉल बघायला मिळणार आहे. पुढे आलात तर इथे पिझ्झा पण आहे या स्टॉलवरती. मसाला पापड इथे तुम्हाला बघायला मिळेल. तसंच मंचुरियन आहे, चायनीज आहे. आणि पुढे आला तर इथे दाबेली वगैरे असा मोठ्याच्या मोठा स्टॉल तुम्हाला फूड स्टॉल बघायला मिळेल. आणि सेटिंग अरेंजमेंट पण आहे, म्हणजे तुम्ही ते बसून खाऊ पण शकतात. पुढे आलात तर लहान मुलांसाठी तुम्हाला असे गेम्स झोन बघायला मिळेल मिळतील. खूप सुंदर असे गेम्स आहेत इथे. तर आपल्या परिवारासोबत, लहान मुलांसोबत नक्कीच तुम्ही या महोत्सवाला इथे येऊन व्हिजिट करू शकता. खूप सुंदर असे आपल्याला इकडे वेगवेगळे पाळणे वगैरे बघायला मिळते.
पुढे तुम्ही आला तर इथे तुम्हाला सगळ्या प्रकारचे गेम्स बघायला मिळणार आहे. छोटी अशी टॉय ट्रेन झाली तर अशा प्रकारचे तुम्हाला खूप सुंदर असे खेळण्यासाठी इकडे आकाश पाळणा वगैरे आहे. लहान मुलांसाठी पण एन्जॉय करण्यासाठी आहे, तुम्ही ते बघू शकता. आकाश पाळणा वगैरे पण आहे. खूप सुंदर असं महोत्सवाचं हे नियोजन केलेलं आहे. जर तुम्हाला फॅमिलीसोबत टाइम स्पेंड करायचा असेल तर नक्कीच तुम्ही येऊ शकता. समोर बघाल तर टोरा टोरा वगैरेही आहे. हे असं उडी मारण्याचं हे पण एक नवीन गेम आहे, तोही आलेला आहे, तुम्ही इकडे बघू शकता. तर खूप सुंदर असं सगळ्या प्रकारचे गेम्स आलेले आहेत तिकडे. चला आता आपण मित्रांनो आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि तुम्ही ते बघू शकता सॉसची बॉटल वगैरे आहे. कोणतीही वस्तू घ्या वीस रुपये तीस रुपयाला तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. खूप सुंदर अशा छोटे असे तुम्ही टोपली वगैरे बघू शकता. कोणतीही घ्या वीस रुपये तीस रुपये. आणि ते असे साबण ठेवण्याचं भांडं पण आहे, साबण वगैरे ठेवण्यासाठी. तसेच तुम्हाला असे छोटे डब्बे वगैरे पाहिजे असते ना प्लॅस्टिकचे, ते पण आहेत सगळ्या साईजमध्ये, तुम्ही ते बघू शकतात. तसंच पेन होल्डर वगैरे किंवा ब्रश वगैरे ठेवण्यासाठी जर तुम्हाला स्टँड पाहिजे असेल तर तेही तुम्हाला बघायला मिळतील. आणि असे छोटे तुम्हाला आरसे बघायला मिळतील वीस रुपये तीस रुपये असे छोटे तुम्हाला प्लॅस्टिकमध्ये डिश वगैरे बघायला मिळतील. तसं पुढे आला तर तुम्हाला सगळे काही वस्तू प्लॅस्टिकमध्ये आपल्याला विविध डबे वगैरे बघायला मिळतील, तुम्ही ते बघू शकता. सुपली आहे, सूप आहे, छोटे सूप गहू पाकडण्यासाठी वगैरे तेही तुम्हाला इथे बघायला मिळतील. तसंच पुढे आला तर विविध प्रकारचे छोटे छोटे आपल्याला घरामध्ये लागणारे जे वस्तू आहेत त्याही तुम्हाला इथे बघायला मिळतील. चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटेन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.